Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. आणि म्हणूनच आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं फक्त या झाडाचं एक मूळ. हे मूळ आपल्या घरी आणल्यामुळे फक्त एक रात्रीतून आयुष्य आपल्या आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जापासून मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. आणि जर हा उपाय आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी केला तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने तिच्या पू तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर ती धनधान्याने भरून देत असते. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. ह्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकू शकता. तसेच आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ह्या दोन वस्तू घेऊन जायचे आहेत आपल्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ. वडाच्या झाडाजवळ गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम जे तांदूळ आपण घेऊन गेले ते जमिनीवर ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी विष्णू आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हटले जाते. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजाही केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानावर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्री ही या अक्षयवटात वास करते. शास्त्रात वटवृक्षाचे अनेक उपाय सांगितलेले आहेत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम वटवृक्षाची क्षमा याचना करायची आणि आपल्याला वडाच्या झाडाची एक पारंबी अर्थात वडाच्या झाडाचे एक मूळ जे आहे ते आपल्याला तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपण कोणत्या इच्छापूर्तीकरता हे मूळ तोडत आहे ते आवर्जून आपल्याला तिकडे बोलायचं आहे. श्रीहरी विष्णू, ब्रह्मा, महेश या तिन्ही देवांना आपल्या मनातली इच्छा बोलून ती इच्छापूर्ती करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आणि हे मूळ जे आपल्या घरी घेऊन यायचं आहे, हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या मुळाला बांधायचं आहे, त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे.
आणि ही पोटली आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ही पोटली जी आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोरच ठेवायची, त्यानंतर तिकडनं ती पोटली उचलायची आहे आणि आपण एक ते ही पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवू शकतात की अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात म्हणजे तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल तर त्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नवरात्रीची समाप्तीही होणार आहे आणि जर आपण हा उपाय शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.